नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी भूगोल पाठ क्रमांक नऊ नकाशाप्रमाण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला अ खालील बाबींच्या नकाशांचे बृहत प्रमाण नकाशा व लघु प्रमाण नकाशा असे वर्गीकरण करा. बृहत प्रमाण नकाशा, लघु प्रमाण नकाशा. इमारत, शाळा, चर्च, मॉल, बगीचा, दवाखाना. लघु प्रमाण नकाशा भारत देश, जगाचा नकाशा, महाराष्ट्र राज्य, रात्रीचे उत्तर आकाश. प्रश्न आ एक सेमी बरोबर हंड्रेड मीटर व एक सेमी बरोबर हंड्रेड किमी अशा प्रकारचे दोन नकाशे आहेत. यापैकी बृहत प्रमाण नकाशा कोणता ते सकारण लिहा व नकाशांचे प्रकार ओळखा. एक सेंटीमीटर बरोबर हंड्रेड मीटर व एक सेंटीमीटर बरोबर शंभर किलोमीटर अशा प्रकारचे दोन नकाशे आहेत. यापैकी एक सेमी बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाण नकाशा आहे, कारण एक मीटर म्हणजेच शंभर सेंटीमीटर म्हणजेच शंभर मीटर म्हणजे दहा हजार सेंटीमीटर. म्हणजे दिलेल्या नकाशातील शब्द प्रमाण एक सेंटीमीटर is equal बरोबर हंड्रेड मीटर व संख्या प्रमाण एकास दहा हजार आहे. तीन एकास दहा हजार किंवा त्यापेक्षा लहान प्रमाण असलेले सर्व नकाशे बृहत प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. म्हणून एक सेंटीमीटर बरोबर शंभर मीटर हा बृहत प्रमाण नकाशा आहे. प्रकार गाव, शेत, बगीचा इत्यादींचे नकाशे प्रकारचे नकाशे आहेत. दोन भारत देश, जग इत्यादींचे नकाशे लघु प्रकारचे नकाशे आहेत. प्रश्न दुसरा, नकाशा संग्रहातील भारताच्या नकाशातून खालील शहरांमधील अंतर सरळ रेषेत नकाशा प्रमाणाच्या सहाय्याने मोजा व ती खालील तक्त्यात नोंदवा. बघा, इथे शहरांची नावे मुंबई ते बंगळूर, विजापूर ते जयपूर, हैदराबाद ते सुरत, उज्जैन ते शिमला, पटना ते रायपूर, दिल्ली ते कोलकाता हे दिलेले आहे. त्यांतील अंतर आणि प्रत्यक्ष अंतर किती आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर बघा, शून्य पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजेच नऊशे ऐंशी किलोमीटर आहे प्रत्यक्षात. दोन सेंटीमीटर म्हणजे दोन हजार किलोमीटर, शून्य पॉईंट नऊ सेंटीमीटर नऊशे किलोमीटर, शून्य एक पॉईंट चौदा सेंटीमीटर एक हजार एकशे चाळीस किलोमीटर, शून्य पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटर सातशे पन्नास किलोमीटर, एक सेंटीमीटर एक हजार. प्रश्न तिसरा अ जमिनीवरील अ व ब या दोन ठिकाणांमधील अंतर पाचशे मीटर आहे. हे अंतर कागदावर दोन सेमी रेषेने दाखवा. कोणतेही एक नकाशाप्रमाण काढा व ते नकाशाप्रमाण कोणते ते शेजारी लिहा. बघा, अ आणि ब दोन सेंटीमीटर दाखवायला लावलेलं आहे. दोन सेंटीमीटर दाखवलं. प्रमाण काय आहे? एक सेंटीमीटर बरोबर दोनशे पन्नास मीटर. प्रमाण प्रकार शब्द प्रमाण.
हा प्रश्न सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किमी या शब्दाप्रमाणेच अंक प्रमाण रूपांतर करा. उत्तर एक किमी म्हणजेच एक लाख सेंटीमीटर होय आणि त्रेपन्न किमी म्हणजे त्रेपन्न लाख सेंटीमीटर होय. म्हणून एक सेंटीमीटर बरोबर त्रेपन्न किमी या शब्दाप्रमाणेच एकास त्रेपन्न लाख याप्रमाणे अंक प्रमाण रूपांतर होईल. एकास एक लाख या अंकप्रमाणेच मेट्रिक पद्धतीच्या शब्द प्रमाणात रूपांतर करा. एक लाख सेंटीमीटर म्हणजेच एक किमी होय. एकास एक लाख या अंकाप्रमाणे एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर हे मेट्रिक पद्धतीच्या शब्द प्रमाणात रूपांतर होय. Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.